नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन मी तुमच्यासाठी आले. या मकर संक्रांतीला तुमच्या जीवनाचं कोणतं सत्य उलगडत आहे तर बघूया आपण या मकर संक्रांतीला कोणतं असं तुमच्या आयुष्याचं सत्य आहे ते उलगडलं जात आहे. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्ही सगळे तर खूप गोड बोलता, पण तरीही तुम्हाला अजून गोड बोला. हां, ओके. आणि ही मकर संक्रांत तुमच्या आयुष्यातले सगळे ऑब्स्टेकल्स, सगळे ब्लॉकेजेस दूर होऊ देत आणि तुम्हाला एक नवीन संधी, नवीन आयुष्य, नवीन सकाळ, नवीन सूर्योदय तुमच्या आयुष्याचा होऊ दे असा एक मेसेज आहे. तर बघूया आपण ही मकर संक्रांत तुमच्या आयुष्याचं कोणतं सत्य उलगडते. The high prestige. ही मकर संक्रांत तुमच्या आयुष्याचं कोणतं सत्य उलगडते? तर ह्या मकर संक्रांतीला तुमच्यामधून तुमचं जे ज्ञान आहे, तुमचं जे तुम्ही शिक्षण जे घेतलेलं आहे, तुमची जी इंट्युएशन पॉवर आहे ती खूप हाय लेवलची होणार आहे, खूप हाय लेवलची होणार आहे. आणि असे सरळ म्हणजे खूप मोठे, खूप लाऊडली इंट्युएशन्स तुम्हाला येणार आहेत. आणि ते इंट्युएशन्स तुम्ही जे इम्पेशन्स झाला होता किंवा तुमचं ज्ञान कुठंतरी एक खच्चीकरण तुमच्या ज्ञानाचं असेल, तुम्हाला कुठंतरी थांबल्यासारखं असं तुम्हाला वाटत असेल, बाहेर प्युअरिटी, तुमचं खरं रूप, तुमच्यातली जी प्युअरिटी आहे, तुमच्यातलं जे खरंपण आहे, तुमच्यातलं जे शहाणपण आहे, तुमचं जे ज्ञान आहे आणि तुमची जी Divine फेमिनाईन जी एनर्जी आहे ती परमेश्वराशी जी कनेक्टेड अशी जी एनर्जी तुमची आहे ती बाहेर येते. आणि तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्या ज्या गोष्टी सबकॉन्शियस माइंडमध्ये आहेत ते तुमच्या इंट्युशन्सद्वारे तुम्हाला बाहेर दिल्या जात आहेत, त्या खऱ्या होत आहेत. तुमच्या थ्रू बोललेले शब्द खरे होत आहेत. तुम्ही जे ज्ञान देताय त्या ज्ञानानं मुलं जर मुलांना ज्ञान देत असाल, कोणीही जी अशी हाय प्रेस्टीज आहे, जर तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही प्रोफेसर असाल, तुम्ही असं काहीतरी स्पिरिच्युअली गायडन्स देताय, मार्ग दाखवताय, ज्ञान देताय, तर ते उच्च कोटीचं, उच्च लेवलचं ज्ञान तुमचं वाढतंय, होतंय. ते तुमच्या ज्ञानामध्ये तुमची वाढ होते आणि म्हणूनच तुम्ही हाय प्रेस्टीजच्या भूमिकेमध्ये आता येत आहे. तुमच्या आयुष्याचं हे सत्य उलगडते मकर संक्रांतीला, कारण तुम्ही हाय प्रेस्टीज आहात, एक ज्ञानी सोल आहात. देवी सरस्वतींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि त्यांच्यासारखी वाणी, त्यांच्यासारखं बोलणं, त्यांच्याच सारखी म्हणजे आपण कसं एखाद्याला सहज बोलून जातो की देवी सरस्वती जणू याच्या जिभेवर बसलेत, तसं तुमच्या जिभेवर देवी सरस्वतींचा वास आहे आणि त्यांच्या थ्रू तुमच्या मुखातून जे उच्चार केले जातात, जे बोललं जातं, जे दिलं जातं, जे ज्ञान दिलं जातं, ॲज अ जेव्हा तुम्ही बॅलन्स असता त्यावेळेचं जे ज्ञान आहे ते ज्ञान अजून प्रखरतेने तुमचं वाढतंय आणि एक प्युअरिटी, एक अशी अशी सोल तुमच्यातनं बाहेर येते जी छान आहे, निर्मळ आहे, निखळ आहे, निरभ्र आहे. ते बघितल्यावरच असं मन समाधान होईल अशी सोल तुमच्यातनं बाहेर येते आणि उच्च कोटीचं ज्ञान तुमच्यातनं बाहेर येते. जर तुम्ही अशा काही सोल्स आहे जी खूप शिकतीये किंवा तुम्ही एखाद्या ह्याचं शिक्षण तुम्ही घेत असाल, जर डॉक्टर असाल किंवा कोणत्याही मोठ्या ह्याचं तुम्ही शिक्षण घेत असाल तर त्या शिक्षणामध्ये तुमची पदवी परीक्षा जर पूर्ण झालेली आहे तर असंही मला हे होते, तुमची पदवी परीक्षा पूर्ण झालेली आहे किंवा त्या परीक्षेसाठीचं तुमचं ट्राय चालू आहे तर तुम्ही तिथं खूप हायरनं हे तुम्ही पास होताय, कारण तुमच्यातली हाय प्रेस्टीज बाहेर निघतीये. एक शिक्षक एक हे जे पराकोटीचं जे ज्ञान आहे ते बाहेर निघत आहे आणि त्यामुळेच तुम्हाला हे येसचं कार्ड आहे. तुमच्या ज्या इच्छा आहेत, तुमच्या जे थॉट्स आहेत जे खूप क्लिअर आहेत आणि तुमचं ज्ञान खूप क्लिअर आहे आणि म्हणूनच इथं तुमच्या आयुष्याचं एक सत्य असं इथं उलगडवलं जात आहे जे हाय प्रेस्टीजचं आहे. मोठं ज्ञान, एका ज्ञानाचा प्रारंभ इथनं होते मकर संक्रांतीपासून. जे असं ज्ञान आहे जे सगळ्यांना, स्वतः तरी ती ज्ञानी होणारच आहेच, पण ती इतरांनाही तिच्या ज्ञानानं, त्याच्या ज्ञानानं ते तयार करणार आहे किंवा हे होणार आहे. तर तुमचं ज्ञान हे दुसऱ्यांना देण्यासाठी आहे, म्हणजे स्वार्थी नाही, अगदी निस्वार्थ निरपेक्षपणाने तुम्ही ते ज्ञान देताय. Thank you so much. Five of swords, हे ज्ञान घेण्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये बघा फाईव्ह ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे आणि हे कार्ड याच्यासाठी झालं की ह्याच्यामध्ये हे ज्ञान घेताना तुम्हाला खूप डिफिकल्टी आलेत, खूप प्रॉब्लेम्स आलेत, खूप अडचणी आलेत. ह्या आत्ता तुम्हाला या मकर संक्रांतीला हे सत्य तुमचं उलगडतंय, तुमच्यातनं हाय प्रेस्टीज बाहेर येते. पण हे ज्ञान घेत असताना, हे ज्ञान देत असताना किंवा तुम्ही बॅलन्स होत असताना ह्या सगळं तुमच्या आयुष्याचं इतकं म्हणजे इतक्या संघर्षांना आणि इतक्या संकटांना तुम्ही तोंड दिले की तुम्हाला म्हणजे खूप हे झाले, तुम्ही खूप कॉम्पिटिशन होतं, खूप म्हणजे इतकं सगळं रिकामं होतं, कुठल्याही फायनान्शियली तुम्हाला खूप अडचणी या शिक्षण घेत असताना आलेल्या आहेत, हे ज्ञान देत असताना आलेल्या आहेत. खूप फायनान्शियली अडचणी आल्या, खूप लोकांनी अडथळे आणले, म्हणजे खूप अशा नकारात्मक एनर्जीनी अडचणी आणल्या की तुम्ही करू नये, तुम्ही बाहेर पडू नये, कारण तुम्ही जर तुमच्यातलं ज्ञान बाहेर काढलं तर त्यांना प्रॉब्लेम क्रिएट नक्की होणार. कारण ही सोल अशी आहे जी खूप पॉझिटिव्ह आहे, जी खरी आहे आणि जिचं विचार आणि जिचे हे खूप उच्च लेवलचे आहे, तिथं कोणाचं हे चालणार नाही. तर त्या सोल्सना असं वाटलं असेल, त्यांनी तुमच्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. खूप पराकोटीचे अडथळे तुमच्या रस्त्यामध्ये गेलेले आहेत आणि या अडथळ्यांना पार करून परमेश्वरावर विश्वास ठेवून समर्पण करून तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये येताय, हाय प्रेस्टीजच्या ह्याच्यामध्ये येताय आणि हे ज्ञान तुमच्याकडे येऊ नये, तुम्ही ते ज्ञान देऊ नये किंवा तुम्ही सक्षम होऊ नये यासाठी खूप प्रयत्न केले गेलेत आणि खूप नकारात्मक एनर्जींचा याच्यावर प्रभाव होता. त्यांचं त्यांचा त्रास तुम्हाला जर सगळीकडनं तुम्हाला इथं झाला असेल, पण तुमची फॅमिली असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा थोडंफार प्रत्येक वेळी या काही गोष्टी अशा होत असतात, पण थोड्या ह्यानं तुम्हाला फॅमिलीमध्ये हे झालं, पण इतका छान सपोर्ट जो आहे तो सुद्धा तुमच्या फॅमिलीनं, तुमच्या मुलांनी असेल किंवा तुम्ही जी कोण शिकताय तुमच्या आईवडिलांनी असेल, तुम्हाला खूप फायनान्शियली फॅमिलीनं तुम्हाला खूप मोठा सपोर्ट केला आहे आणि म्हणूनच तुम्ही हायप्रिस्टीच्या ह्याच्यात येत आहे. आणि ही हायप्रिस्टी जेव्हा परमेश्वरानं तुम्हाला वरदान दिले हायप्रिस्टीचं, पण कोणतंही वरदान जेव्हा परमेश्वर देतात त्यावेळेला ते वरदान पूर्ण करण्यासाठी पराकोटीची परीक्षा घेतली जाते, कष्ट दिले जातात. कारण कष्टातनं वर येणारी, एका अग्नीतनं वर येणारी, ती अग्निपरीक्षा देऊन वर येणारी ती खरी हायप्रिस्टीज असते आणि ती परीक्षा देऊन तुम्ही बाहेर आलेले आहात आणि म्हणूनच तुम्ही ही हायप्रिस्टीच्या ह्याच्यात येत आहे. तर इथं आहे टू ऑफ वॉन्ड्स. तुम्ही खूप जिनियस पर्सन आहात आणि कवरेज आहे, पेशन्स तुम्ही पूर्ण हे ठेवले बघा इथं तुम्हाला फुल प्रोटेक्शन होतं, सगळं एक प्रोटेक्शन तुम्हाला होतं. तुम्ही तुमचे पेशन्स तुम्ही पूर्ण ठेवले, तुमच्या फ्युचरचं तुम्ही प्लॅनिंग आता करणार आहात. तुम्ही हाय प्रिस्टीजच्या ह्याच्यात गेले, आता तुम्ही फ्युचरचं प्लॅनिंग करणार आहात. फ्युचरमध्ये तुम्ही काय करायचं आहे, कसं राहायचं आहे, कसं पुढं जायचं आहे, अजून कसं तुम्हाला काय करता येईल, जे ज्ञान तुम्हाला द्यायचं आहे, कशा तुमच्या गोष्टी जे ज्ञान आहे ते कसं उलगडता तुम्हाला येईल, फ्युचरचं तुम्ही कसं प्लॅनिंग करा. आणि जिनियस, तुम्ही खूप जिनियस पर्सन आहात, तुम्ही घाबरत नाही, धैर्यानं पुढं जाताय आणि शिक्षण तुम्ही घेतले, पराकोटीचं तुम्ही शिक्षण हे घेतलेलं आहे, ज्ञान घेतलेलं आहे तुम्ही आता. आणि तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पास्टमध्ये ज्या गोष्टी जे शिकलाय ते तुम्ही त्याचा उपयोग करताय, ते सुद्धा उदाहरण म्हणून तुमचे जे उदाहरण म्हणून तुम्हाला जे तुमच्या पुढं जे जी मुलं येणार आहेत किंवा जे तुमचे आता विद्यार्थी असतील, तुम्ही शिक्षक असाल, तर हे करत असताना जी मुलं असतील, जे कोणी आज तुमच्यासमोर येतात त्यांना ते देताना ते जे उदाहरण म्हणून सुद्धा तुम्ही राहणार आहात. आणि हे सगळं ही हाय प्रेस्टीज अशीच आहे जी समर्पित आहे, परमेश्वराला समर्पित आहे. आणि असं तुमच्यातला गुण एक हाय प्रेस्टीजचा, एक टीचर कशी असावी, एक शिक्षक कसा असावा, जो खूप ज्ञानी असावा, आहे का नाही, तशी तुमची ती सोल इथं येते. आणि बघा इथं थ्री ऑफ पेंटॅकल्स आहे, थ्री ऑफ पेंटॅकल्स, ॲबिलिटीज आहेत, अप्रुव्हल आहे आणि टीम वर्कनं तुम्ही आता काम करणार आहात. खूप कोलॅबरेशन आहे. मी तुम्हाला इथं हेच सांगेन, इथं टीम टेन ऑफ पेंटॅकल्स आहेत, पण इथं ते बघा एक मूर्ती घडती आहे आणि त्या मूर्तीला ती व्यक्ती घडवते, ठोके देते आणि ठोके द्यायचं जे काम आहे ते तुमचं सुरू होतं. जे मूर्तीला तयार करण्याचं काम सुरू होतं, जे शिक्षण तुमचं सुरू होतं. मी तेच म्हटलं तुम्हाला, जे अडथळे आले आयुष्याच्या सगळ्या ह्या मार्गामध्ये खूप अडथळे आले, खूप त्रास झाला, खूप तुमच्या सन्मानालाही मानसन्मानालाही ठेस पोचली असेल, तुम्हाला त्रास झाला, तुमच्या अडथळे आयुष्यात मार्गात खूप अडथळे आले, तुमच्या फॅमिलीला सुद्धा त्रास झाला, हे सगळं तुमच्या आयुष्यात झालं असेल. पण इथं तुम्हाला खूप ह्या सगळ्याचा हे झाला. पण इथून जे जे ऑब्स्टिकल्स होते, जे जे असा भाग होता जो तुम्हाला त्रासदायक होता, म्हणजे असं जे तुम्हाला जाणवेल की या सगळ्या प्रवासामध्ये खूप लोक असे ते तुमच्यापासून दूर गेली, जे तुम्ही असं इमॅजिनही करू शकत होता. तुम्हाला असं वाटत होतं आपण यांच्याशिवाय कसं जगू किंवा आपण यांच्याशिवाय कसं राहू असं तुम्हाला वाटत असेल, पण नकळतपणे ती लोकं तुमच्यापासून दूर गेली आणि तुम्हाला त्याचं काहीही वाटलेलं नाही आहे. वाटलेलं नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही बॅलन्स आहात. तुम्हाला माहिती आहे आता तुम्हाला काय करायचं आहे, कारण तुम्हाला आता हे ज्ञात झालंय, तुम्हाला आता हे ज्ञात झालंय की आपण जन्माला एकट्याने आलोय, आपल्याला जो प्रवास आहे जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो प्रवास आहे तो आपल्या एकट्याने करायचा आहे. जे कर्म समोर आले, जे पुढं परीक्षा आले ते आपल्या कर्मानं आपल्याबरोबर आलेले आहेत. जी परीक्षा परमेश्वर घेत आहेत ती परीक्षा आपण देत पुढं जायचं आहे. तुम्हाला हे सगळं त्रिवार जे सत्य आहे, नियतीचं जे सत्य आहे, जे brahmand चं सत्य आहे, त्या सत्याशी तुम्ही कनेक्ट झालाय. तुम्हाला माहीत आहे हे बदलणार नाही. यासाठी आपण फक्त आपल्या कर्मावर लक्ष द्यायचं आहे, आपण फक्त प्रयत्न करायचा आहे आणि हे तुम्ही करताय, तुम्ही केलाय म्हणून हे सगळे चेंजेस तुमच्यामध्ये होत आहेत आणि म्हणून तुम्ही हाय प्रिस्टीजच्या याच्यामध्ये तुम्ही येताय आणि एक असं खूप मोठं असं पॉझिटिव्ह शिक्षण तुम्ही बाहेर देताय आणि बाहेर तुम्ही हे दिलं जात आहे. Thank you so much. खूप छान असं मेसेज आला आणि इतकं मोठं सत्य जे आहे, हाय प्रिस्टीजचं जे सत्य आहे ते उलगडते. तुमचे इंट्युशन्स खूप पॉवरफुल होत आहेत, तुमचे शब्द खरे होत आहेत, तुम्ही बोललेल्या गोष्टी खऱ्या होत आहेत आणि त्यामुळं तुम्ही जे दिलेलं ज्ञान आहे त्या ज्ञानामुळे कोणाच्या तरी आयुष्याची एक प्रवास त्याचा आहे तो पॉझिटिव्हली सुरू होतोय, ते त्यांच्या लाईफमध्ये स्टेबल होत आहेत. तर इथंच तुम्ही जिंकलाय आणि हा जिंकल्याचा अनुभव तुम्हाला इथं येईल असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. लीडरशिप <laughs> एक हाय प्रेस्टीज कशी असते? हाय प्रेस्टीज म्हणजे लीडर. ती शिक्षक आहे, ती ज्ञान देणारी आहे, तिच्याकडं ज्ञान आहे, तिला ते द्यायचं आहे आणि ती देतीये. मग ती तुम्हाला देताना तिच्यात जे गुण आहे, तिचं जर लीडरच ना, ती समोर सगळ्यांना ज्ञान देते म्हणजे ती एक लीडर झाली, ती मार्गदर्शक झाली किंवा तो मार्गदर्शक झाला जर हाय प्रेस्टीज असेल तर हे मार्ग जे दाखवण्याचं एक मार्गदर्शक जो आहे तो तुमच्यातून बाहेर येतोय आणि म्हणूनच हे लीडरशिपचं कार्ड आहे. एक उत्तम मार्गदर्शक तुमच्यातला बाहेर येतोय, एक उत्तम मार्गदर्शक तुमच्यातले गुण, तुमच्यातला समर्पण, तुमच्यातलं सुख आणि इतरांना आनंदित करण्याचं, इतरांना शिक्षण देण्याचं, ज्ञान देण्याचं, त्यांना पॉवरफुल बनवण्याचं एक वर्चस्व आणि एक उच्च लेवलचं एक ज्ञान तुमच्यामध्ये आहे आणि ते तुमच्यातनं बाहेर पडते. तुम्ही दुसऱ्याला सक्षम बनवताय. आयुष्य निरर्थक झाले असं, ज्या आयुष्याला अर्थ नाही, अशा सोल्स ज्या आहेत त्यांच्या आयुष्याचा अर्थ तुम्ही सुरू करताय, त्यांना त्यांच्या जीवनाला अर्थ देणारी त्यांच्यातली शक्ती तुम्ही जागृत करताय. तर ही हाय प्रिस्टीज जी आहे ती खूप पॉवरफुल आहे. म्हणूनच तुम्ही एक मार्गदर्शक आहात. आणि मार्गदर्शक कसा असावा? खूप पॉवरफुल असावा. एक असेल पण त्याला पुढे नेणारा असावा, त्याच्या आयुष्यात त्याला गायडन्स देणारा, चांगला मार्ग दाखवणारा हा असावा, असा इथं हा मेसेज आहे. आणि असं एक उच्च अशी मार्गदर्शक लीडर तुम्ही होताय. आणि ही मार्गदर्शक असा असेल जो खूप प्रतिभावंत आणि ज्ञानी असं आहे, असा इथं मेसेज आहे. तर ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. ओके, गेटवे. आता ही हाय प्रेस्टीज ती आपल्या ह्याला लागेल मार्गी, जी तिचं ज्ञान, तिचा वे जो आहे, जो मार्गदर्शन करणारा आहे, जो पुढं जाणारा आहे, ती आता मार्गदर्शन करते किंवा तो मार्गदर्शन करतोय. हाय प्रिस्टीजची जी एनर्जी तुमच्यातनं, जे सत्य तुमच्यातनं उलगडते, त्यामुळं तुमच्यासमोर आलेल्या सोर्स ज्या आहेत किंवा त्यांना जे ज्ञान द्यायचा जो रस्ता, जो गेट जे बंद होतं ते गेट या मकर संक्रांतीला ओपन होतं आहे. आणि इथं ह्याच तुम्हाला मेसेज दिला जातो. ही मकर संक्रांत म्हणजे तुमच्यासाठी एक वैश्विक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जातं आहे. जो असा गेटवे आहे, इथं जी हा घोडा जो सूर्याचे प्रखर असे किरणं आहेत, सूर्याची किरणं आहेत, सकाळ आहे, पहाट आहे, ब्रह्ममुहूर्त आहे आणि इथून हा गेटवे ओपन होतोय, सुरू होतोय. तुम्हाला एक खूप मोठं असं सेलिब्रेशन आणि आनंद, तुमचं ज्ञान तुम्ही जे देताय त्याचा एक विश्वास आणि जन्माचं जे सार्थक झालं तो अनुभव तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला येईल आणि हेच सत्य तुमचं उलगडवलं जाते. ॲडव्हेंचर्स, साहस, तुमच्या हे सगळं हे ज्ञान का तुमच्या ही सगळी परीक्षा तुमची जी झाली या तुमच्या साहसाची सुद्धा परीक्षा होते आणि इथं तुमच्या साहसाचीच परीक्षा इथं आता अजून तुमच्यातलं धैर्य वाढतंय. हा जो गेटवे आहे ह्याच्यातलं तुमचं साहस, तुमचं धाडस, तुमचा न्यायीपणा, तुमचा परखडपणा, तुमचा कॉन्फिडन्स कुठल्याही परिस्थितीमध्ये हतबल न होता, न गळून पडता, न चिडता, रागवता, स्टेबल राहणं, बॅलन्स राहणं, सगळ्यांना सांभाळून घेणं, पुढं जाणं, प्रेम तुमच्यातलं बाहेर येते, तुमच्यातलं तुमचा आवरा, तुमची पर्सनॅलिटी, तुमचं कर्तृत्व इतकं हे होतंय ना की त्याच्यातून तुम्हाला खूप अशी हे तुमच्यातली झाकलेली जी हे होती की नाही हाय प्रेस्टीज, जी अशी कुठंतरी दबून राहिली होती परिस्थितीमध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये, कर्मामध्ये, कार्यामध्ये, ती आता तिच्यातले सगळं पूर्ण करून हे बाहेर पडते, ह्या गेटवेतनं, ह्या प्रवेशद्वारातनं बाहेर पडते आणि एक असं ज्ञान देण्याचा तिचा प्रवास सुरू होतोय जो खूप मार्गदर्शक तर असणारच आहे. आणि हेच ॲडव्हेंचर जे आहे, जे साहस तुमचं आहे, हे साहस हे सगळी आता दुनिया बघेल. कारण ही brahmand मध्ये ह्या अशा शक्ती असतात ज्या परमेश्वर त्या त्यावेळेला ते पाठवत असतात. आणि अशीच ही हाय प्रेस्टीजची एनर्जी आहे, ज्यांची आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण तुमच्यातलं एक कलात्मक जो गुण आहे, म्हणजे चित्रकार असाल, कलात्मक नवीन तुम्ही काय करत असाल, मूर्तिकार असाल, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे ब्लेसिंग्स आहे. त्या मकर संक्रांतीला तुमच्या आयुष्याचं सत्य उलगडते. नकळतपणे सुरू केलेली एखादी मूर्ती असं रूप घेते जिचं हे नाही, अशी एखादी कला तुमची वर येईल जिथं तुम्ही नकळतपणे अशी कला तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय आणि ती कला तिने इतकं हे झालं, तिचं मोठा प्रसार झाला आणि ती कला एका वेगळ्या वेनं तुमची प्रसिद्धी, मानसन्मान वाढवणारी असेल, असंही इथं तुम्हाला सांगितलं जातं आहे. आणि thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या जन्माचं हे सत्य हाय प्रेस्टीजच्या निमित्तानं बाहेर येते. तुमच्या कलात्मकतेच्या, तुमच्या कष्टाच्या, तुमच्या आयुष्यातल्या सगळं तुमचा परफॉर्मन्सनं तुमचं ते ती भूमिका आणि तुमचं कर्तृत्व बाहेर येते, कर्तृत्व तुमचं बाहेर येते. Okay, thank you, thank you so much. आणि Divine ऑर्डर आहे तुम्हाला इथं आता तुम्हाला करंट चॅलेंजेसमध्ये न फसता तुम्हाला फोकस करायचं आहे तुमच्या गेटवेवर, जे प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. खूप मोठी हाय प्रेस्टीज तुमच्यातून बाहेर पडते, तुमच्यातलं ज्ञान बाहेर पडते. तर तुम्हाला फोकस करायचं आहे तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या कर्मावर फोकस करायचं आहे, तुमच्या ज्ञानावर फोकस करायचं आहे की अजून तुम्हाला ज्ञान कसं घेता येईल, कसं देता येईल, कसं जुळता येईल, कसं जोडता येईल, हे ज्ञान पाठवता येईल, बाहेर देता येईल, ह्याच्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. निरपेक्षपणे हे ज्ञान हे करायचं आहे आपण. कारण जेव्हा एखाद्या हाय प्रेस्टीज निर्माण होते किंवा निर्माण होतो त्यावेळेला त्याच्यातली निरपेक्षता पहिला बाहेर पाडली पाहिजे. स्वार्थासाठी, स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी आहेत, पण जिथं खरं गरज आहे, खरी गरज आहे, जिथं नाही काय मिळणार आहे पण तिथं आपण ज्ञान द्यायचं नाही आहे असा नाही आहे, तर इथं असे हे तुम्हाला Divine ऑर्डर दिली जाते. ज्ञान त्यांनाच द्यायचं आहे ज्यांच्याकडं नाही आहे. ज्यांच्याकडं आहे त्यांच्यावर आपण काय खर्च करायची आपली एनर्जी आहे की नाही. ज्यांच्याकडं नाही आहे आणि त्यांना द्यायचं आहे, गरज आहे त्यांना, आत्ता त्याला गरज आहे, नंतर तुम्ही देऊन त्याला काय नाही ना, तसं तुमची ती ऊर्जा बाहेर येते. आणि म्हणूनच Divine तुम्हाला ऑर्डर देत आहे, जिथं जिथं तुमची गरज आहे तिथं तिथं तुम्ही पोहोचायचं आहे, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि काय लाईफ फोर्स, आता फोर्सनं तुमचं हे ज्ञान बाहेर पडणार आहे. जे सत्य आहे ते उलगडते. खूप फोर्सनं तुमची जी फॅशन आहे ती फॅशन सगळी तुमची इन्क्रीज होणार आहे, बाहेर येणार आहे. तुमच्यातलं प्रेम असेल, प्रेमाची तुमची जी भावना आहे ती हाय प्रिस्टीची ऊर्जा आहे. पण इथं हे सुद्धा आहे, तुमचं जे निसर्गावरचं जे प्रेम आहे, तुमचं जे निसर्गावर, इथं निसर्गप्रेमीसुद्धा माझ्या चॅनलला आहेतच, पण अजून खूप असे निसर्गप्रेमी जे आहेत त्यांचं निसर्गावर खूप प्रेम आहे, ते त्यांचं प्रेमसुद्धा खूप इथं बाहेर पडेल. आणि खूप निसर्गावरच्या प्रेमाच्या ह्याच्यातनं तुम्ही काहीतरी कलात्मक वेगळ्याच गोष्टी तुमच्यातनं बाहेर पडतील. तिथं हाय प्रेस्टीजची ऊर्जा आहे. आणि हे असं इथंही सांगितलं जातं. इथं ही सुद्धा हाय प्रेस्टीज आहे जी सेक्शुअल आणि सेन्शुअल दोन्ही पॉवर्स तुमच्या इन्क्रीज्ड होतील, खूप फोर्सनं इन्क्रीज्ड होतील. आणि यातून तुम्हाला हे जर Divine हिलिंग आहे, तुमची सेन्सिटिव्हिटी रिचार्ज तुम्हाला केलं जाते, कारण हे तुमचं ज्ञान जे आहे हे रिचार्जेबलच आहे, तुम्हाला रिचार्ज करतं. ह्या ज्ञानामुळे तुमच्यातली ऊर्जा वाढते, खूप उच्च विचार येतात आणि brahmand ची शक्ती मग तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. जर कोणी तुम्ही ह्या अशा ह्याच्याशी जोडले गेलेले असाल, नाही निसर्गाशी, कलात्मक गोष्टींशी आणि तुमचं जे तुम्ही काय कार्य करताय त्याच्याशी, तर त्यातनं तुम्हाला शिकवण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. आणि ही हिलिंग आहे जे तुम्हाला सपोर्ट्स, खूप लोकांना तुम्हाला ह्याच्यामुळे ह्याच्यातनं तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, तुम्हाला दाखवायचं आहे की तुम्ही कोण आहात. आणि धर्म अनफोल्डिंग हे खूप मोठं कार्ड आहे. एका मोठ्या अशा ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडताय. हे जे गेटवे आहे, यातली तुमच्यातली जी सोल आहे, तुमच्यातली आत्मिक म्हणजे हाय प्रिस्टीजचं सत्य, मी तेच म्हणलं, प्रश्नच आपली रिडिंगच ती आहे. तुमच्या जीवनाचं खरं सत्य जे आहे जे ते या मकर संक्रांतीला उलगडते. तर जीवनाचं खरं सत्य आहे की तुम्ही हाय प्रेस्टीज आहात. तुमच्यातला हाय प्रेस्टीजचा जो गुण जो लपून राहिला होता तो बाहेर येतोय आणि तुम्ही बाहेर पडताय. जे ज्ञान तुमच्याकडे आहे ते तुम्ही इतरांना देताय, कारण तुम्ही खूप जुनी सोल आहात, खूप ओल्ड सोल आहात. धर्म अनफोल्डिंग म्हणजे तुम्ही पास्टमध्ये तुम्ही तुमच्या अगोदरचे काही जन्म असेल त्याच्यामध्ये तुम्ही अगदी खूप धार्मिक हे असेल किंवा खूप असे गुरुकुल वगैरे या असं हे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असाल, खूप ज्ञान तुम्ही दिलेलं आहे आणि त्यामुळंच एवढं मोठं ही सोल जी आत आहे तुमच्या ती बाहेर पडते. तिला जे काम करायचं आहे, तिनं फक्त तुमचं शरीर धारण केलं आहे, तिला तिचं काम करायचं आहे, तुमची जी सोल आहे तिला ते काम करायचं आहे की तिला जे ती देण्यासाठी जिनं ते शरीर धारण केलेलं आहे ती ते देणार आहे, तिचं काम संपलं की ती निघून जाईल. हा तुमच्या जीवनाचा प्रवास आहे आणि हेच तुमच्या जीवनाचं खरं सत्य उलगडते. अशी सुरुवात आणि शेवट खूप छान हे झालं. आणि thank you so much. तर असा तुम्ही आता एका नवीन स्टेप, नवीन आनंद आणि नवीन ह्याच्यावर वेवर तुम्ही आहात. तर तुमच्यातली ही हाय प्रिस्टीज आणि हे नवीन प्रवास, नवीन सत्य, नवीन आयुष्याचा नवीन उल्हास यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या हाय प्रिस्टीजलाही खूप शुभेच्छा. धन्यवाद. रिडिंगशी कनेक्ट झाला. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत तिळगुळ खा आणि गोड गोड राहा. Okay, thank you so much. धन्यवाद. बाय.